या अखंड विश्वाची माता म्हणजे आदिमाया शक्ती आणि अखंड विश्वाचा पिता म्हणजे भगवान शिवशंकर आहेत. आदिमाया शक्तीचा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव आपण साजरी करतो आणि त्यावेळेला सुद्धा आपण आदिमाया शक्तीच्या नावानं आपण तळी उचलतो, देवी देवतांच्या नावानं. त्याचप्रमाणे अखंड या विश्वाचा पिता म्हणजेच भगवान शिवशंकर आणि भगवान शिवशंकर म्हणजेच मल्हारी मार्तंड, म्हणजेच मार्तंड भैरव अवतार. आणि ज्याप्रमाणे आदिमाया शक्तीचा आपण जागर करतो, नवरात्र उत्सव साजरा करतो, त्याचप्रमाणे मार्तंड भैरवाचा सुद्धा नवरात्र उत्सव आपण साजरा करतो आणि ते म्हणजे षडरात्र उत्सव चंपाषष्ठी आपण असं म्हणतो. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी मल्हारी मार्तंडाच्या नावानं आपण तळी उचलतो आणि जय जयकार करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की मल्हारी मार्तंडांची तळी का बरं उचलतात आणि मल्हारी मार्तंडांची पहिली तळी कुणी उचलली, येळकोट येळकोट जय मल्हार का म्हणतात, या सगळ्या गोष्टींची रहस्यमय माहिती आज आपण जाणणार आहोत. तर मित्रांनो लक्षात घ्या, जेजुरीचा आपला khandoba म्हणजेच मल्हारी मार्तंड आपले पिता आहेत, आपलं कुलदैवत हे सगळ्यांचं. आणि जर जेजुरीच्या खंडोबाची तळी जर उचलली नाही तर देवाचं कर्ज आपल्यावरती राहतं, हे वाक्य माझं ध्यानात ठेवा, कारण ते पित्याचं कर्ज आहे आणि ते जर फेडायचं असेल तर तुम्हाला तळी उचलावीच लागेल. आणि त्याचसाठी आमचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तळी कशी उचलायची एकदम एकदम साध्या पद्धतीनं. आणि शेवटी कमेंट आम्हाला येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट जरूर करा. आणि वर्षातून एकदा तरी आपल्या पित्याला भेटण्यासाठी, आपल्या मातेला भेटण्यासाठी जेजुरीला नक्की जा आणि उंच आकाशात भंडारा उधळून द्या खोबरं आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हणा. सगळी संकट वाऱ्यासारखे आकाशात निघून जातील, कारण आपल्या पित्याचं आपल्या मुलावरती फार प्रेम असतं. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती आहे, तळी उचलावी कशी साध्या पद्धतीनं आणि काय जय घोष करावा. तर मित्रांनो, येळकोट म्हणजे यल्लकोट आणि यल्ल म्हणजे सात, ज्याचं सैन्य 7 कोटी एवढं प्रचंड आहे असा तो येळकोट khandoba. आणि एवढ्या प्रचंड सैन्याचा अतिप्रचंड ताकदवान राजा म्हणून खंडोबाची स्तुती करण्यासाठी व दैवताला शांत करण्यासाठी तळी हा उद्घोष करण्यात आला. आणि मित्रांनो, मल्हारी मार्तंडाचा जो विजयी उत्सव हा पहिला देवांनी केलाय, कारण या पृथ्वीवरती मणी आणि मल्ल नावाचे राक्षस ज्या वेळेला निर्माण झाले रयतेला तर त्रास देत होते, परंतु साधू संत ऋषी मुनी यांना त्रास देत होते. त्यावेळेला ऋषी मुनींनी भगवान शिवशंकराची तपश्चर्या केली, देवा तुम्ही आम्हाला वाचवा. आणि त्यावेळी भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरव अवतार घेतला आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस ते षष्टीपर्यंत म्हणजे 6 दिवस मार्तंड भैरव आणि मणी आणि मल्ल राक्षस यांच्यामध्ये महाभयंकर युद्ध चाललेलं होतं. आणि या युद्धामध्ये मार्तंड भैरवानं या दोन्ही राक्षसांचा वध केला. तो दिवस म्हणजे षष्टीचा आहे, 6वा दिवस. त्यावेळेला प्रत्यक्ष देवांनी आकाशातून हजर झालते देव सुद्धा या युद्धाच्या ठिकाणी. देवांनी चाफ्याची फुलं मल्हारी मार्तंडांच्या अंगावरती टाकलेली होती आणि सोन्याची नाणी टाकलेली होती. त्याचाच पुढे भंडारा तयार झाला. आणि त्याच वेळी सगळे देव येळकोट येळकोट जय मल्हार देवांनी ही घोषणा केलेली होती. म्हणजे देवांनी पहिली तळी उचलली. लक्षात घ्या, तळी उचलली म्हणजे देवाचा जयघोष आहे फक्त. आणि हा जयघोष पहिला देवांनी केलेला होता. तर मित्रांनो, आता 21 नोव्हेंबरला आपल्या मल्हारी मार्तंडांचे हे नवरात्र चालू झाले. नवरात्र म्हणजे 6 दिवसाचा असता. आणि 26 नोव्हेंबरला चंपाषष्ठी साजरी केली जाते. ज्या ज्या ठिकाणी मल्हारी मार्तंडांची मंदिरे त्या त्या ठिकाणी. तर मित्रांनो, आम्ही जेजुरीची, jejuri तशी सोन्याची आणि मल्हारी मार्तंडांच्या मंदिरासमोर त्या गडावरती चंपाषष्ठी साजरी केली जाते. आणि चंपाषष्ठी म्हणजे हा विजय उत्सव आहे. मणी आणि मल्ल या राक्षसांना मारल्याचा विजय उत्सव आजही त्या ठिकाणी साजरा केला जातो. आणि या महाराष्ट्राच्यात काय अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भक्त आपल्या कुलदैवताला म्हणजे आपल्या पित्याला आणि मात्याला, पित्याला आणि आपल्या मातेला भेटण्यासाठी जेजुरीला येतात. उंच आकाशात भंडारा आणि खोबरं उधळून दिलं जातं आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हटलं जातं. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की मल्हारी मार्तंडाची तळी कशी उचलायची. आता प्रत्येकाला जेजुरीला जाणं जमत नाही, पण आपल्या घरून सुद्धा वर्षातून एकदा आपण जेजुरीला जायचंच. परंतु यावेळेस आपण जर जेजुरीला गेला नसताल, घरी असताल, तर जेजुरीला तळी उचलणं तर फार गर्दी असते त्या ठिकाणी, परंतु आपल्या घरून सुद्धा देवाचा आपण मान सन्मान करू शकतो. आणि आपल्या पित्याचे जे कर्ज आहे आपल्यावरती, लक्षात घ्या, पित्याचं कर्ज आहे आपल्यावरती, आणि पित्याचं कर्ज फेडायचं असेल तर ते भक्तीच्या माध्यमातून फेडायचं असतं आणि देवाचं नाव घेऊन ते फेडायचं असतं, आणि ती म्हणजे तळी. तर मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीनं एक तामान घ्यायचं आणि या तामानामध्ये तांदळाने अष्टदल कमळ काढायचं आणि त्यावर भंडारा टाकायचा. मध्यभागी पाण्यानं भरलेला तांब्या किंवा तुमच्याकडे कलश असेल तर कलश ठेवा आणि त्या कलशाच्या आत नाणं टाकायचं, 1 रुपयाचं, सुपारी टाकायची, हळद कुंकू त्यात टाकायचं.
आणि त्या कलशावरती नागवेलीची पानं ठेवायची. वर नारळ ठेवला तरी चालतोय, नारळ नसेल तर एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भंडारा ठेवायचा आणि ते कलशावर ठेवायचं. आणि आपल्या ताटात पानं घ्यायची, खायची पानं आपलं, आणि या पानावरती देवाचा टाक ठेवायचा. आता काही लोक म्हणतील आमच्याकडे देवाचा टाक नाही. तुमच्याकडे देवाचा टाक नसेल तर प्रत्यक्षात देव म्हणून सुपारी त्या ठिकाणी घ्यायची आणि आपली खायची जी पानं आहेत नागवेलीची, त्या पानाच्या वरती सुपारी ठेवायच्या. बघा, देव म्हणून सुपारी ठेवायची आणि 5 मुलं बोलवायची. आता ग्रामीण भागात असेल तर 5 मुलं मिळतात, 5 पुरुष मिळतात, पुरुष असलं तरी चालतंय. आता आपण शहरात असाल तर लक्षात ठेवा, तुम्हाला 5 मुलं मिळत नसतील किंवा 5 पुरुष मिळत नसतील तर स्वतः पती पत्नी आणि आपली मुलं असली घरातली तरी चालते आता. कारण जुन्या लोकांची समजूत की तळीला स्त्रिया चालत नाही, परंतु तळीला स्त्रिया सुद्धा चालतात. कारण स्त्री म्हणजे एक प्रकारे आदिमाया शक्तीचा अवतार आहे. लक्षात घ्या, आदिमाया शक्तीपासूनच हे सगळं, सगळ्यांची उत्पत्ती आपल्या स्त्रीपासूनच झालेली आहे. आणि प्रत्यक्षात मणी आणि मल्ल यांच्या युद्धाच्या वेळेस मल्हारी मार्तंडांच्या बरोबर प्रत्यक्षात म्हाळसा देवी सुद्धा होत्या. आणि म्हाळसा देवीनं त्या त्रिशूलानं मल्ल नावाचा जो राक्षस होता त्या छातीत खुपसला होता. बघा, त्रिशूळ आपण पाहिला असेल, भाला खुपसला होता, दाबून धरला होता भाला तो. त्यामुळं स्त्रियांना सुद्धा अधिकार आहे तो विजय उत्सव साजरा करण्याचा. मल्हारी मार्तंडाला नैवेद्य सुद्धा करून ठेवायचा आधीच. 5 छोट्या छोट्या बाजरीच्या भाकरी, वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात हा नैवेद्य तयार ठेवायचा. आता हे सगळं पुरं ताट भरून झाल्यानंतर लक्षात घ्या, नैवेद्य बाजूलाच असतो. 5 मुलांनी हात लावायचा किंवा 5 पुरुष, तुमच्या स्त्रिया घरातल्या पती पत्नी मिळून सगळं हे ताट उचललं तरी चालतं. हे 3 वेळा ताट उचलायचं आणि आपल्या कपाळाला लावायचं. आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदा आनंदाचा येळकोट अशा जोरात घोषणा द्यायच्या बघा, की देवालाही कळावं की आपला भक्त आवाज देतोय. आणि याच्यानंतर बघा, सदा आनंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार जय मल्हार म्हणत पुढे एक मंत्र बोलायचा. सोपा आहे अगदी. हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरवांचा चांदोबा, अगडबम नगारा सोन्याची jejuri, मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा, कमर गरगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोहीवर सेला अंगावर शाल, सदा ही लाल, jejuri जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी देवाची, देवाला ओवाळी. नानापरी देवांचा शृंगार, कोट लागे शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका. बोला सदानंदाचा येळकोट जय मल्हार असं म्हणत असं म्हणत हे ताट जमिनीवरती लक्षात घ्या, खाली ठेवायचं नाही. जी घरातील व्यक्ती आपली ताटाला हात लावलेली त्या व्यक्तीची टोपी काढायची आणि टोपी खाली जमिनीवरती ठेवायची आणि त्याच्यावरती हे ताट ठेवायचं बघा. आणि नंतर लक्षात घ्या, ताटात ठेवलेलं जे कलश आहे त्या कलशावरचं जी खोबऱ्याची वाटी आहे ती वाटी बघा, ती फोडायची वाटी आणि ती तामानात ठेवायची फोडून परत. आणि परत 3 वेळा येळकोट येळकोट जय मल्हार सदा आनंदाचा येळकोट असं म्हणत ते ताट खालीवर करायचं. म्हणजे देवाचे त्या ठिकाणी विजय साजरा केल्याचे आपण घोषणा देतोय असं आपण त्या ठिकाणी करायचं. 3 वेळा परत, म्हणजे 7 वेळा जरी खालीवर केलं ताट तरी चालते, पहिलं 3 हे 4. आणि नंतर ताट परत टोपी ठेवायची, नंतर परत हे ताट खाली ठेवायचं बघा टोपी ठेवून. आणि नंतर हे जी खोबरं आहे त्याची 5 तुकडं करायचं. घराच्या बाहेर यायचं आपल्या, आता शहरात असाल तर गॅलरी पैसे यायचं, गावाला असेल तर अंगणात यायचं आणि भंडारान खोबरं खंडोबाच्या दिशेने उधळून द्यायचं. आणि जो जो नैवेद्य आहे, 5 छोट्या भाकरी आहेत, वांग्याचं भरीत आहे, कांद्याची पात आहे, देवाला दाखवायचं, कुत्र्याला स्वतःचा घास टाकायचा आणि सगळ्यांनी मिळून तो नैवेद्य तुम्ही खायचा. तर अशा प्रकारे देवाची तळी भरायची. त्यावेळेला देवाचं कर्ज फिटतं, देवाने जे अनंत उपकार आपल्यावरती केलेले आहेत ते फिटतात तळीच्या माध्यमातून. तर मित्रांनो, जसं आपण आदिमाया शक्तीचा उत्सव आपण जागर करतो का नाही नवरात्र उत्सवात, त्यावेळेला सुद्धा आपण ओटी भरतो, तळी उचलतो, तो आईचा उत्सव. आणि हा जो मल्हारी मार्तंड म्हणजे आपले बाप आहेत, हा बापाचा उत्सव आहे, त्यामुळे हा विसरायचा कधी नाही. कारण सगळ्यांचं आपलं कुलदैवत आहे, सगळ्यांचं मूळ आहे, ज्यानं विश्व निर्माण केलं ते महादेव आहेत, ते प्रत्यक्षात महादेव आहेत, महादेवांचाच अवतार आहे मल्हारी मार्तंड. त्यामुळे कधीही विसरायचं नाही. आपण कुठेही जरी गेलो, आपल्याला नाही सारखं जमलं तरी वर्षातून एकदा जायचं. भक्तीचा बुकेला आहे, व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतोय. काय नाही तिथं कुणालाही पैसे देण्याची तुम्हाला गरज नाही. भंडारा, खोबरं घ्यायचं आपलं, बेलाचं पान, दावण आपलं, हे सगळं घ्यायचं फक्त, हे महत्वाचं आहे सगळ्यात. देवापाशी जायचं आणि उंच आकाशात भंडारा आणि खोबरं उधळून द्यायचं, माथी भंडारा लावायचा, देवाचा जयघोष त्या ठिकाणी करायचा. मल्हारी मार्तंड खुश होतील, लक्षात घ्या, आणि तुमच्या जीवनातली सगळी संकट दूर होतील. बाकी काही नाही पाहिजे, देव भक्त भक्तीचा भुकेला आहे. म्हणून वर्षातून एकदा तरी jejuri ला जायचं किंवा आपल्या परिसरात दुसरं मंदिर कुठं पालीचं असेल किंवा दुसरं म्हणजे तुमचं कुठलंही khandoba चं मंदिर असेल त्या ठिकाणी आपण नक्की जा, वर्षातून एकदा गेलंच पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे षडरात्र उत्सव म्हणजे चंपाषष्ठी आहे बघा. या चंपाषष्ठीचं खरं रहस्य आहे, कारण संपूर्ण विश्वाचं रक्षण या मणिमल्लाला मारलं आणि आपल्या मल्हारी मार्तंडानं केलं आणि राक्षसाचं नाव स्वतः घेतलं. मल्ल हा राक्षस होता, देव एवढा दयाळू येईल. तर अशा प्रकारे आपण तळी नक्की उचला. आपण शहरात असताल तरी हे काम नक्की करा. विश्वास हा फार महत्त्वाचा आहे. आणि शेवटी कमेंट आम्हाला येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.